नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीमधला पूर्ण मॅथ्स पाहणार आहोत. त्यातील आपण सुरुवात करूया सरावसंच 1 पासून. सरावसंच 1 आहे, खाली काही रेषाखंड काढायचे आहेत आपल्याला आणि त्याला लंबदुभाजक काढायचे आहे, म्हणजे त्याचं Perpendicular bisector आपल्याला काढायचं आहे. इथे लंबदुभाजक काढू. तर आपल्याला पहिला क्वेश्चन आहे, 5.3 सेंटीमीटरचा रेषाखंड काढून त्याचा लंबदुभाजक काढायचा आहे. तर मित्रांनो, आपण स्केलच्या साहाय्याने अगोदर एक पॉईंट घेऊया. तिथे आपलं स्केलचं 0, सुरुवातीचं 0 ठेवूया. त्यानुसार आपण एक रेषाखंड 5.3ला मार्किंग करूया. तिथे एक पॉईंट घेऊया आणि एक रेषाखंड काढूया. हा रेषाखंड झाला मित्रांनो आपला 5.3 सेंटीमीटर. आता आपण कंपासच्या सहाय्याने त्याचा लंबदुभाजक काढूया. एका पॉईंट निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि त्यानंतर एका पॉईंटवर एक टोक ठेवून एक वरती कंस करायचा आणि एक खाली कंस करायचं. आणि नंतर दुसऱ्या टोकावर तसंच आपण करायचं, वरती एक खाली कंस, आणि ते दोन्ही कंस एका बिंदूत छेदतात, वरच्या बाजूचा आणि खालच्या बाजूचा सुद्धा. आणि त्याला आपण एक रेषाखंड काढू, एक रेषा दोन्हींना, दोन बिंदूंना आपण AB नाव देऊ आणि हा आपला O बिंदू मधला आपण लंबदुभाजक काढलेला आहे तो. मित्रांनो झाला हा. आता आपण सेकंड क्वेश्चन पाहूया.
6.7 सेंटीमीटरचा आपल्याला रेषाखंड काढून त्याचा लंबदुभाजक काढायचं आहे. आपण तसंच करूया. अगोदर एक पॉईंट घेऊया, त्यानुसार स्केलच्या साहाय्याने 6.7 सेंटीमीटरवर आपण एक पॉईंट घेऊया. 6.7, इथे दोन पॉईंट जॉईंट करायचे. हा झालेला आहे आपला 6.7 सेंटीमीटरचा रेषाखंड. मित्रांनो, हे 0पासून आपल्याला काउंट करायचे. 1 ते 2च्या मध्ये 10 रेषा असतात mm. आता आपण कंपासच्या सहाय्याने निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन अंदाजे घ्यायचं, ते वरती एक कंस करायचा आणि खाली एक कंस करायचा. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटवर ठेवून आपण तसंच करूया. तर मित्रांनो, दोन्ही पॉईंट आपण स्केलच्या सहाय्याने जॉईंट करूया. एक्स आणि वाय रेषाखंड, त्याचा लंबदुभाजक ओ बिंदू. मित्रांनो, हे आपण लंबदुभाजक काढले, याला आपण Perpendicular bisector किंवा line bisector असेही बोलू शकतो. हे काढण्यासाठी मित्रांनो आता तिसरा एक्झाम्पल आहे, तो तुम्ही घरी सॉल्व करून पहा. आपण सेकंड क्वेश्चन घेऊया. सेकंड क्वेश्चन आहे, खाली दिलेल्या मापांचे कोन काढा आणि त्याचे कोनदुभाजक. कोनदुभाजक म्हणजे आपल्याला angle bisector काढायचे आहेत. आता पहिला क्वेश्चन घेऊया आपण, 105 कोनदुभाजक काढूया, Angel bisector. त्यांना आपला फर्स्ट क्वेश्चन 105 डिग्री. यासाठी आपण एक रेषा काढूया, त्यातला फर्स्ट पॉईंट घेऊया. आता त्या फर्स्ट पॉईंटला आपण ओ नाव देऊया आणि त्या पॉईंटवर आता आपण कोनमापकच्या सहाय्याने 105 अंशाचा एक कोन काढू.
0 पासून सुरुवात करायची, जी रेषा असेल तिथे 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100च्या पुढे 5 रेषा, 105. आणि ओ आणि नवीन जो पॉईंट आला आहे तो आपण जोडूया. झाला आपला अँगल 105 डिग्रीचा. आता त्याला दुभागायचं आहे, angle bisector. तर आपण ओ पॉईंटवर कंपास ठेवून एका बाजूला एका साईडला आपण एक कंस करूया. दुसऱ्या रेषेवर सुद्धा तोच अंतर कायम ठेवायचा आहे, जो एका बाजूला एका रेषेवर आपण मारलेला असतं कंस तो. त्यानंतर थोडं अंतर वाढवूया आणि त्या रेषेवर जो कंस मारला आहे, जो छेदला आहे, तिथून आपण आतमध्ये एक कंस आणि दुसऱ्या टोकावर ठेवून तसंच एक कंस मारूया. ते दोन्ही कंस एकमेकांना छेदतात, तो आणि ओ पॉईंट आपण जॉईन करायचं. हे आपलं कोनदुभाजक म्हणजे कोनाचे दोन भाग होतील. हे कोन म्हणजे AOCचे आपण कोनदुभाजक केलं. कोन AOCला angle bisector, दोन्ही कोन सेम असणार आहेत आपले. त्यानुसार मित्रांनो आपण अजून एक एक्झाम्पल पाहूया. आपण 55 डिग्रीचं कोनदुभाजक करूया. ते आपण एक रेषा काढूया. आपण कोनमापक घेऊन एका पॉईंटवर ते सेंटरला एकदम व्यवस्थित ठेवल्यानंतर कोन व्यवस्थित येतोय. ते आपण 0 पासून सुरुवात करून 55 डिग्रीवर एक पॉईंट करूया आणि तो ते दोन्ही आपण त्याच्यातून जाणारी एक रेष मारूया. त्याला नाव देऊ एक्स, वाय आणि झेड. कोन XYZ आता आपल्याला दुभागायचं आहे. आपण पुन्हा कंपास घेऊन वाय पॉईंटवर ठेवून आपण एक्स रेषेवर एक कंस करायचं आणि दुसरं झेड रेषेवर, अंतर कायम ठेवायचं. त्यानंतर थोडं अंतर अजून वाढवून जो कंस केले आहे तो पॉईंट आणि आतमध्ये एक कंस करायचं आणि दुसऱ्या पॉईंटवर ठेवूनसुद्धा एक कंस करायचं. आणि ते कंस ज्या पॉईंटला छेदतात वायपासून आपला जो कोन दुभागला आपण त्यापासून एक लाईन मारायची आपल्याला. आता इथे आपण वाय कोन दुभागलेला आहे 55 डिग्रीचा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.